मराठी कौटुंबिक आणि पौराणिक कथा. मराठी बोधकथा स्टोरी. शालिनीताई आणि गुलाबराव आज भलतेच खुश होते. आज त्यांची लाडकी प्रीती येणार होती घरी. गुलाबराव आज नेहमीप्रमाणे सकाळी उठले. आंघोळ करून लवकरच बाहेर पडले. इकडे शालिनीताई पण लवकर आटपून जेवणाच्या तयारीला लागल्या. आज खास लेकीच्या आवडीचे गुलाबजामुन शालिनीताई बनवणार होत्या. लहान असताना प्रीतीला गोड पदार्थ खूप आवडायचे. आईला न सांगता प्रीती गोड खूप खायची. सणासुदीला पेढे आणि गुलाबजामुन आणले की संध्याकाळ होत नाही तोपर्यंत प्रीती तो पुडा संपवून टाकायची. आणि मग शालिनीताईला समजल्यावर तिचा ओरडा पण खूप खायची. शालिनीताई आणि गुलाबराव दोघांना प्रीतीच्या ह्या सवयीचं खूप टेन्शन यायचं. प्रीती तशी बालिश होती. लग्न झाल्यापासून प्रीती माहेरी आलीच नव्हती आणि.